आमदार संजय देरकर यांच्या हस्ते वृक्षारोपण. शासकीय विश्रामगृह मारेगाव येथे जागतिक पर्यावरण दिन साजरा. जागतिक पर्यावरण दिन म्हणून हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानाअंतर्गत वृक्षारोपण. मारेगाव येथील शासकीय विश्रामगृह परिसरात आमदार संजय देरकर व मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात पार पडला. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि निसर्गाचे संवर्धन करण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन सार्वजनिक बांधकाम उपविभाग मारेगाव यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमादरम्यान आमदार संजय देरकर यांनी पर्यावरणाचे महत्त्व आणि वृक्षारोपणाची गरज यावर आपले विचार मांडले. वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरणावर होणारे दुष्परिणाम लक्षात घेता प्रत्येकाने वृक्षारोपणात सक्रिय सहभाग घ्यावा, तसेच प्रत्येक ग्रामपंचायतने वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाचे कामे करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाला सुहास ओचावार, अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग मारेगाव, तसेच मानकर, महाले, बच्चेवार, कुऱ्हाडे शाखा अभियंता व विकास देशट्टीवार कॉन्ट्रॅक्टर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अ, पर्यावरण दिवस या दिवसानिमित्त मारेगाव तालुक्यात रेस्ट हाऊस या ठिकाणी अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. अ, या विभागाचे उप अभियंते उपअभियंते अ, श्रीमान ओचावर साहेब यांनी हा या ठिकाणी अ, पर्यावरण दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला. त्यात उपस्थित आमचे या अ, मारेगाव तालुक्याचे जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय अनिल पाटील देरकर, अभयजी अं, चौधरी, आमचे राजू भाऊ, अ, या ठिकाणी उपस्थित सर्व पुरुषोत्तम भाऊ, अ, जगन भाऊ, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि संपन्न झाला. या ठिकाणी पन्नास झाडाची लागवड लावणं हे प्रामुख्याने त्यांनी उद्दिष्ट ठेवलं आणि चांगले तीन वर्षाचे दोन वर्षाचे झाडं या ठिकाणी लावण्यात आले, जेणेकरून ही झाडं जगले पाहिजे आणि पर्यावरणाला पूरक असं व्यवस्थापन या ठिकाणी झालं पाहिजे. कारण आज नितांत गरज आहे, कारण अ, झा वृक्षतोड हे भरपूर प्रमाणात सुरू झाली आहे आणि लागवड फार क कमी प्रमाणात होते. त्यामुळे या ठिकाणी या आजच्या या दिन दिनानिमित्त त्यांनी या ठिकाणी चांगला असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि या रेस्ट हाऊसमध्ये पन्नास झाडं लावायचं त्यांनी मानस ठेवला आणि ते जगवण्याचा सुद्धा या ठिकाणी तसे भरपूर प्रमाणात असे झाडं आहेत आणि अ, पर्या पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून एक चांगला संदेश या निमित्ताने आपल्या या भागात जाईल अशी अपेक्षा करतो. सर्वांना या दिवसा पर्यावरण दिवसाच्या शुभेच्छा देऊन मी माझ्या शब्दाला विराम देतो.
प्रवेश देणे सुरू आहेत. N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A, B Com Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.